चल निघूया, तयार झालीस? अगं तू नऊवारी का नाही नेसली?
अगं माझी नऊवारी शिवूनच मिळाली नाही.
हे बघ, कितीही नवीन ट्रेंड आले, फॅशनेबल ट्रेंड आले आणि कितीही या रेडीमेड साड्या वगैरे आले ना, तरी नेसलेल्या नऊवारी साडीचा जो रुबाब आहे ना तो कशातच येत नाही.
खूप कठीण आहे ना नऊवारी नेसणं आणि ते पाय पण उघडे दिसतात.
अगं छान
पायघोळ पारंपरिक नऊवारी साडी, कुठूनही पाय न दिसणारी, चापून चोपून अगदी परफेक्ट सोप्या पद्धतीने आणि तेही
अगदी एक पिन वापरून कशी नेसायची हे मी सांगेन, पण त्याआधी नमस्कार, मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की इथे तुम्हाला मिळणार आहे skin care, hair care, makeup, beauty tips, fashion tips आणि बरंच काही. त्यामुळे सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या. तर चला टाईम वेस्ट न करता आपण सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. साडी नेसायच्या आधी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर लेगीज किंवा 3/4 जी साडीच्या कलरला मॅच होईल. जर अशी डार्क साडी असेल तुमची तर ब्लॅक लेगीज चालून जाईल. तर सगळ्यात आधी आपल्याला पूर्ण साडी माझ्या उजव्या बाजूला आहे ओपन करून, पदर वगैरे त्याच साईडला आहे. डाव्या साईडला मी एक छोटासा पार्ट घेतलेला आहे, तो मी माझ्या उजव्या साईडला घेऊन एक छान टाईट not आपल्याला इथे बांधायची आहे आणि या नॉटवरच तुमची सगळी साडी डिपेंड आहे, त्यामुळे बेअरेबल not तुम्ही इथे टाय करून घ्या. छान घट्ट नॉट बांधून झाली की हे उरलेले एंड्स टक करा. आता तुम्ही बघू शकताय पूर्ण साडी आपली उजव्या साईडला आहे. आता साडीचा जो पदर आहे तो अंदाजे आपल्याला घेऊन, आता माझ्या डाव्या हातात पदर आहे, सगळी साडी उजव्या बाजूला आहे, डाव्या हातातून मी उजव्या हातात पदर दिलेला आहे आणि तो मी माझ्या लेफ्ट शोल्डरवर ठेवणार आहे. आता प्रयत्न करा की हा तुम्ही मोठा काढाल, कारण की साडी नेसे नेसेपर्यंत तो वरवर येतो पदर, त्यामुळे काढतानाच मोठा पदर काढा जो फ्लोअर लेंथला टच होईल. त्याच्यानंतर ह्याला इथे एक हा त्रास द्यायला नको त्यासाठी एक पिन इथे लावून घेऊयात. आता हा जो आतल्या साईडचा पदर आहे तो मी मागून डाव्या साईडनी समोर घेणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता की समोर आता संपूर्ण साडी माझ्या आलेली आहे. लेग थोडे स्प्रेड करायचे आणि मागून हा जो मधला फॅब्रिक आहे, मधली साडी आपल्याला बऱ्यापैकी ॲडजस्ट करत घ्यायची आहे आणि हा जो डाव्या इथे हा असा जो येतो त्याला आपल्याला आत टाकायचं आहे, नाहीतर मग हा नंतर बाहेर येतो. जर पॉसिबल असेल तर पिन वगैरे लावा, पण मला साड्यांना जास्त पिन लावायला आवडत नाही, त्यामुळे हा नुसता टक जरी केलात तुम्ही तरी तो चालून जाईल. आता हे मी मधून मागचं जे फॅब्रिक होतं ते मी मधून घेतलेलं आहे. हे परफेक्ट ॲडजस्ट करून आपण जी गाठ बांधली आहे तिच्या आतून आपल्याला ही बाहेर पूल करायची. आता तुम्ही बघू शकता की आता हे जे आपण हा जो पोर्शन आपण आत्ता केला तो ॲज अ लायनरचं काम करतोय, म्हणजे पुढे पूर्ण पाय उघडे दिसणार नाहीत असं काम तो करेल. आता हे समोर उरलेली साडी आपल्या आहे, हे तात्पुरतं इथे आपल्याला टक करायचं आहे आणि उजव्या बाजूने ज्या बाजूला आपण नॉट बांधलेली आहे त्याच बाजूने आपल्याला निऱ्या करायला सुरुवात करायची आहे. निऱ्या कशा करणार, जशा आपण सहावारी साडीच्या करतो, दोन बोटामध्ये पकडली, हात मागे केला, अंगठ्याने पकडलं, हात पुढे केला, बोटाने पकडलं. हे कंटिन्यू तुम्हाला करायचं आहे उरलेल्या संपूर्ण साडीचं. सुरुवातीला थोडं कठीण जाईल कारण नऊवारी साडीची लेंथ खूप असते, पण हळूहळू प्रॅक्टिसने तुम्हाला जमून जाईल. आता हे जे इतकं आहे ना हे आपल्याला ठेवून द्यायचं आहे, आपल्याला इतक्याच्याच निऱ्या काढायच्यात. आता ह्या छान आपण अशा हलवून घ्यायच्या, म्हणजे निऱ्या त्यांच्या त्यांच्या सेट होतात. हे झाल्यानंतर हे जे उरलेलं आहे इकडच्या आपल्याला निऱ्या काढायच्या नाही आहेत, पोटाजवळ घेऊन ह्या सगळ्यांनी आपल्याला ह्याला पॅक करायचं आहे. प्रॉपर खेचून आपण हे पॅक करणार आहोत आणि या साईडला काढणार, ठीक आहे. आणि हे जे आहे त्याला आपण टक करायचं आणि याला सुद्धा खेचून टक करायचं. आता तुम्ही बघू शकता की प्रॉपर अशी इकडनं साडीला शेप आलेला आहे, आपण छान ते खेचून घेतल्यामुळे. हे छान टक करून झाल्यानंतर दोन्ही पाय आपल्याला स्प्रेड करायचे आहेत आणि निऱ्या मोकळ्या करून डाव्या पायावर आपल्याला जास्त निऱ्या ठेवायच्या आहेत, कारण त्याचा उपयोग आपण पदरासाठी करणार आहोत. आता ॲडजस्ट करून आपल्याला मीड काढून काष्ट्यासाठी असं मागे हात घालून आपल्याला इकडून मागे करायचंय.
मधून आपण जी साडी घेतली ती अशी मागच्या साईडला आल्यानंतर त्याचं काठ उलट होतं, तर ते आपल्याला ॲडजस्ट करून एकावर एक ठेवायचं आहे. आता जर तुमचं लावणी वगैरे परफॉर्मन्स असेल तर तुम्ही बाजूबाजूला दोन काष्टा ठेवून काठ ठेवून तुम्ही साडी नेसू शकता, पण आता आपण पारंपरिक साडी नेसतोय त्यामुळे पारंपरिक साडीला फक्त एकच काष्टा असतो. आता ह्याचे उरलेल्याच्या निऱ्या करायच्या अशा आणि त्या व्यवस्थित टक करून घ्यायच्या. दिवसभर धावपळीचा असेल तर इथे एक पिन लावलात तरी चालेल, पण फार गरजेचं नाही आहे कारण ती लागायची सुद्धा भीती आहे. आणि हात ठेवून असं एकावर एक दोन्ही साईडने ठेवून आपल्याला काष्टा ॲडजस्ट करून घ्यायचा आणि हात फिरवायचा आहे. आता या उरलेल्या साडीचा आपल्याला पदर काढायचा आहे. तर नेहमीसारखा आपण जसा नॉर्मल पदर काढतो तसा आपल्याला काढायचा आहे. दोन चिमटीमध्ये पदर धरायचा, दोन बोटामध्ये धरायचा, मागे अंगठ्याने पकडायचं, पुढे बोटाने पकडायचं. ह्याच्यामध्ये आपल्याला हे कंटिन्यू करायचं आहे. बारीक पदर काढा, त्यामुळे मग छान पदर टापटीप दिसतो आणि सेट करून घ्या. आता तुम्ही म्हणत असाल की माझे बाकीच्या साड्या अशा वेगवेगळ्या असतात, मग ही साडी पण अशी छान काठपदराची वगैरे का नाही आहे, ही अशी कॉटनची साडी काय? तर ही माझ्या आजीची साडी आहे आणि तिची माझ्याकडे असलेली ही शेवटची आठवण आहे, त्यामुळे मला ही साडी खूप प्रिय आहे, खूप. आणि तुम्ही बघू शकाल हिचा कलरही इतका सुंदर आहे. आता मी हा इतका पार्ट ॲडजस्ट करून घेतला आहे आणि त्याला आपण रब करायचा, म्हणजे हा सेट होऊन जाईल. आता हा सोडून द्यायचा, पुन्हा हात वर करायचा, छोटे छोटे पदर घ्यायचे, छोट्या छोट्या निऱ्या घ्यायच्या, म्हणजे पदर सेट दिसतो आणि भरपूर चेस्टच्या जवळ आपल्याला निऱ्या दिसतात. आता हाईटला आपल्याला गुडघ्याच्या अंतराने घ्यायचं आहे आणि हा जो पहिला पदर आहे तो टाईट करून बाकीचा उरलेला पदर आपल्याला त्यावर ठेवायचा आहे आणि पिनअप करायच्या आधी या निऱ्या ॲडजस्ट करून घ्या. आणि इथे पदर पिन करून घ्या. आणि ही एकमेव पिन आपण या पूर्ण साडीसाठी वापरलेली आहे. जर तुमचा डान्स परफॉर्मन्स असेल, मंगळागौरसाठी तुम्ही नऊवारी साडी नेसणार असाल तर सुरुवातीला एक पिन तुम्हाला लावायची आहे आणि काष्ट्याला एक पिन लावायची आहे आणि पायाची इथे पायघोळ होत असेल तर लावा, जर कट्टुकट साडी राहत असेल तर लावायची गरज नाही आहे. आणि आता एकदा का पदर पिनअप करून झाला की
एकावर एक निरी ठेवून पदर छान ॲडजस्ट करून घ्यायचा आहे, त्यामुळे तो टापटीप दिसतो.
या साईडने घेऊन त्याला छान सेट करा, म्हणजे तो फार तुम्हाला त्रास देणार नाही, जसाच्या तसा तो राहील. आणि त्यानंतर ही जी निरी असते ती नेसता नेसता आतमध्ये जाते, तर तिला तुम्ही थोडंसं असं छान इथून घेतलं की मग छान साडी अजून सोबर दिसते.
अशा प्रकारे आपली पायघोळ, पाय कमी दिसणारी आणि टापटीप दिसणारी साडी नेसून झाली आहे.
आता श्रावण महिना येतोय, म्हणजे आता सगळ्या आपल्या सणांची सुरुवात होईल, तर आपल्या सणांना असं सुंदर आणि रुबाबदार तयार व्हायला विसरायचं नाहीये, कारण आपली संस्कृती आपणच जपली पाहिजे. यापुढे तुम्हाला सहावारीपासून नऊवारी बघायला आवडेल की ब्राह्मणी स्टाईलची साडी बघायला आवडेल हे मला नक्की सांगा. ज्या साडीसाठी जास्त कमेंट्स असतील त्याचा आपण व्हिडिओ बनवूयात. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, ह्या टिप्स तुम्हाला युजफुल होत्या का, ही साडी नेसणं तुम्हाला आता इझी वाटतंय का, हे सुद्धा मला नक्की सांगा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश रहा, बाय बाय.